बनवू ना भाकरी त्याला.
भाकरी कशा जाळ्या चांगल्या पाहिजे घरगुती.
आम्ही ते बोलत ना आणि त्याचं मी
साडे
हे मावाला आहे बा, मी मावाला ठेवला.
नाही पेत, आपण आपण मी नाही पेत. तू भीती आता.
हो ना, चला. बाप नहीं ना रे यहाँ पे, अभी क्या करू यार कुछ.
अबे मी नाही पेतले रे. चालतो.
हे घेऊन घ्या, वापस देऊन द्या त्याला.
ठाकरे साहेबाचा फोन आहे. हॅलो साहेब, बोला.
नाही, वापस देऊन द्या. नाही, राहू दे.
सोबत आहे साहेब माझ्या
नाही, राहू दे.
मी नाही पेत.
नाही, नाही प्यायची.
गाडीमध्ये आहे खांद्याचं.
सोडली आता.
थोडी जाऊ दे, राहू दे, घेते आपण, आपला माणूस
तुम्ही कुठं? किती केली आज वसुली?
आहे, आपला माणूस आहे.
वसुली किती केली?
ते काय म्हणतो?
मी घेतो, बाकीचे पहा बा तुम्ही. मॅडम आणि मी घेतो.
आता नाही घेत ना बाबा, नाही घेईन पण जाऊ दे ना मग, असं म्हणतो मी.
हा, इच्छा होती तुमच्या याची एक तास पाच नाही. उद्या जमलं तर मी लास्ट नाही साहेब, उद्या येणार हा.
टाकले
हम्म. काय करा, निंगजे साहेब आहे तिथं, रोशना मॅडम आहे.
मी
बघतो सर आता काय चार दिवस आपण चालेल. लाईन मग साथ नाही देत आहे ना हो.
एक ग्लास,
माझं कसं
एक ग्लास.
लय पाहिजे काहीच नाही, आमची सत्तेचाळीस टक्के वसुली आहे.
रामवत आहे, रामवत आहे.
हा, तर तेच म्हणत आहे ना एक आता आम्ही आज जिथं गेलो ना तिथं सारा नाही का त्यांना काहीच नाही वसुली केली साहेब. पाच हजाराचे त्याचे आता साहेब आपले ढिले आहे ना. साहेब सांगतो थांबून तरी चालेल चालेल. गुप्ता साहेबाला फोन करायला लावला होता मी, त्याला बोन शिव्या दिल्या. माजला का म्हणे भोसडीच्या म्हणे, वसुली नाही करू राहिला तू असं नाही. साडे अकरा वाजले म्हणे अजून म्हणे झाला का म्हणे टाइम म्हणे आता म्हणे नाही का.
गोष्ट साहेब लय बोललो होता
हम्म.
तुकाराम
असं आता त्याला म्हटलं मी, म्हटलं भाऊ जिथं रोशना
हो का?
कॉन्फरन्स मोबाईल बोललो.
मॅडम आहे तिथं गुप्ता साहेब सिरियस आहे, तू समजून घे.
ये
चार घराला घालवलं म्हणे मी.
हा
काय भाई मी घर पाठवलं म्हणे.
तुला जायचं का सांग.
हा इकडंच आहे साला उत्तर वाळण्याचा.
साडे अकरा वाजले म्हणे. मी टाइम आहे का तुमचं सांगितलं मी म्हणे.
हम्म. येतो साहेब, हा जेवण करतो आता.
तुमचे अधिकारी आपलं थांबवणार म्हणे.
चालतो साहेब.
नाही, किती काय होले कुठं कुठं होले सुटते.
मी एकच मेसेज टाकला म्हटलं चव्हाण भाऊ का पायरे भाऊ म्हटलं मी इथं आहो म्हटलं.
त्या दिवशी ब्रेकडाऊनवर साहेब, आता तुम्ही तुम्ही नव्हते मिलिंद भाऊ, फक्त माहिती आहे का निखिल, मी,
हम्म. शुभम शुभम
माझ्यासोबत एक कोण होता ब्रेकडाऊनवर? नाही, शुभम घरी गेला होता.
समजलं का?
हा, रात्री.
नाही रे, मी घरी गेलो.
हा हा तुम्ही घरी गेले, शुभमही घरी गेला आणि निखिल आणि मीच होतो बा तेजस्वीच्या ब्रेकडाऊनवर.
मला दाखवून काय नाही बाकी काय
सर्व दारू पेत बसले मॅडम.
माझं काय म्हणणं आहे भाऊ,
साहेब मलाच फोन करत होते. राऊते कुठं होता माहितीये का? त्यांच्या त्यांच्या गँगमध्ये होता.
चव्हाण भाऊ, माझं काय म्हणणं आहे, चला तुम्ही मस्ती करा, काम झाल्यावर करा.
हा, आणि मी त्याला एकच सांगत होतो की परमिट घ्या रे बाबा, परमिट घ्या.
आज आपण काय करत आहोत?
एकही परमिट घ्यायला तयार नाही भाऊ. कुठून? I T I कॉलेजच्या एबीसीच्या जवळून एकही जायला तयार नाही. साहेब मला म्हणे तुम्ही दारू पिऊन आहात.
यांले गाव ठरवून दिलेलं आहे. मी काय म्हणतो
साहेब मी दारू पिऊन नव्हतो, फक्त एकच बियर पिलो होतो. निखिल आणि मी एक एकच बियर पिलो.
चव्हाण भाऊ, माझं काय म्हणणं आहे, गाव ठरवून दिलेलं आहे तुम्हाला, गाव करायला पाहिजे ना तुम्ही.
मिलिंद भाऊ, मी तुम्हाला दुसरं सांगितलं का नाही?
तुम्ही सालेवर लाजिनदार म्हणून त्या गावातली वसुली राहते, बरोबर नाही का? तुम्ही लाजिनदार नसते ना तर वसुली राहत नाही.
मॅडम तुझा ग्लास आहे
आणि अर्बनमध्ये त्या लेडीज सोबत फिरलो मी कोणती चटके ना.
मग हा कट कट कटकी मॅडम,
प्राजक्ता प्राजक्ता
या लवड्याचं पण नाव माहिती आहे बाहेर.
गाडा मारायला होती.
अरे त्या पोरीचा इतकं मोठा एरिया आहे, पण याद इतकी क्लिअर होती तिची मॅडम.
साहेब एवढी मस्त वसुली करते होती, डेली चाळीस पन्नास डेली चाळीस पन्नास हजार रुपये आणते राजे.
अरे बापरे, इतकी म्हणजे तिथं तिथं जो एरिया आहे
पोरगी पण मस्त आहे.
आणि आपल्याला लाज वाटती ती पोरं असून.
यायले साल्याला यायचा युगोच होत होते साल्याचा यायचा.
साहेब, शेंगदाणा खा दोन तीन दोन हजार शेंगदाणे खा म्हणलं साहेब.
मग काय होते आता?
म्हणजे राग काय लवडे हो, मी म्हणून राहिलो तुम्हाला व्हिडिओ काढा तरी तुम्ही काढले नाही. माझं तो तुम्ही एमएससीबीचे माणसा, काय चुकलं का साहेब माझं?
असं होतं.
तुम्ही व्हिडिओ काढायला पाहिजे. तुमचा किती गांडभर दोस्ताना असन, पण एक आपल्यासोबत एक लेडीज फिरून राहिली आणि तुमच्यासोबत इमानदारीनं फिरून राहिली साले मी. काय तुमच्या गावात तर किती काही असेल तर तुम्हाला नोकरीचा काही भीती नाही का तुम्हाला? तिथं गरम झाली माझी. याले मी खांडव्याचं डायरेक्ट नाव घेतलं का व्हिडिओ काढ म्हणून. बाकीच्याचे हे नव्हते का लवडे? तो सरपंचच आहे, तुला सांगत आहो ना मी, तो सरपंचच आहे.
त्याला तुम्ही मॅडम तुम्ही राहिला.
अरे ते नाही आहे, गोटाचा प्रश्न नाही आहे.
मग दारू टेन्शन मध्ये येत नाही. तुम्ही दारू खाली पाहिजे, तुम्ही टेन्शन घ्यायचं बरोबर आहे.
ते कुठं आहे दारू? कुठं आहे
नाही, तुम्ही तेवढी घ्या.
तुमची दारू? कुठं आहे?
बाकी
घे ना एवढ्या गांडू असतो, खाली करून ग्लास ठेवला, घे ना.
नाही मॅडम, त्यांनी दारू दारू खाली ठेवली.
घे घे समोर घे ग्लास, घे दे रे त्याचा ग्लास अमोल.
मॅडम मला अबे
घे ना लवड्या, तुला चढवायची घे माझा सुद्धा त्या भाऊचा तो.
त्या दिवशी किती धिंगाणे केला आम्ही अमरावतीला येऊन.
तू कोणता विचारला
साहेबाला
अमोल दे त्याचा लवड्याचा ग्लास दे त्याला, माझा सुद्धा आज त्याची गांडच मारायला होतो कोकणी.
आमचा म्हणजे हो त्या साईडला आहे. म्हणजे
घे बे
साहेबाला घरातून बोलावलं साहेबाले.
ग्लास घे. माणूस ते ना त्यानं टाकली नाही कोकणी, त्यानं पाय अमोलच्या ह्याच्यात नको टाकू. अमोल टाक त्याच्या ह्याच्यात.
तर
छक्क्यासारखं करू नको, माणूसच ना. छक्का होता छक्का असता माणूस चल घे लवड्या
मॅडम मापा ताप लागा तुम्ही मापा ताप
घे. हा हो चल घे.
त्या दिवशी मिलिंद भाऊन साहेबाले बोलावलं, अमरावती गेलो आम्ही.
बरं, तुमच्यासोबत मॅडमने फोन केला का नाही?
हो, तुम्ही केला होता.
अहो भाऊ, मी त्या दिवशी माझ्या घराच्या टेन्शन मध्ये तुम्हाला काय सांगू, घर पुरं तोडलं मी माझं.
ए राईस घे, जिरा राईस.
नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे.
हा हा
याच्यामध्ये सोन्याचा फोन आला,
हम्म
हम्म
मॅडम मी अमरावतीचा साडेनऊ वाजले.
हो बरोबर.
काय अरे पोरगा आहे माझ्या घरी, तुम्ही म्हणा म्हणा तुम्ही
दारू
दारू प्यायचे म्हणून म्हणा बे.
नाही नाही, दारूचा विषय नव्हता.
माझ्या अमरावतीत आल्यानंतर
दारूचा विषय नव्हता मॅडम.
नाही, दारू दारू साहेबांनी दिली होती.
हम्म आमचा घरी पण संपला नाही.
साहेबांनी एक एक खंबा दिला आणून.
हम्म तो संपला आहे.
तो विषय नव्हता. टाइमाचं काहीतरी कसं असतं दादा, मी एक परिवारवाली आहो ना. साहेबांनी मी ऑफिस संपल्यावर आम्ही बडनेरामध्ये दारू पितो, एका तासाच्या आत आम्ही आटपत होतो. का साहेब?
साहेब, तुम्ही नाही राहता काहीच बोलत नाही फक्त.
हा असं काहीच नाही आहे साहेब, तेव्हाही तसेच होते, आताही तसेच आहे. नशा म्हणजे साहेबाला चढते म्हणून बोलते असं काही नाही आहे. साहेबांमध्ये काय बदल होत आहे? काहीच नाही. नाही, आपण उनको जबरदस्ती नहीं कर सकते दादा.
कोणाची धार्मिक भावना नाही दुखवायची.
नाही, काल मी केले प्रयत्न, पण चालला घेतले ना, आता ग्लासच भरणार नाही.
हम्म नाही नाही
हम्म. नाही
अर्धी
बघ, दारू दारू मला
हर्षल तुम्ही घ्या, अर्धी हर्षल घ्या.
ते करून घेऊन
दारू मला इतकी आवडती, खूप आवडते दारू.
आवडते आवडते
बापरे.
दारू खूप आवडते मला.
मॅडम, प्रेम असेल.
हो ना, पवित्र महिन्यात आपण नाही म्हणजे मी वर्षभर मी तर
I like it. बापरे, I like it madam.
इंग्रजीत बोलायला आलो.
इंग्लिश पिला ना तुला.
आमच्या सेंटरचा चॉकलेट बॉय आहे तो.
हम्म.
चांगला चांगला
ते त्याचं मीटर बसून दे रे, सोळा हजार रुपये भरले ते.
हा सर. हा ना.
मॅडम, ते भोर भाऊचं पहा गाड्या तुम्ही,
तुला ना बरं.
कोणता भाऊ?
ते दोनदा आपलं सगळं आमचं
तो लवड्याचा त्याला मध्येच राग येतो फसून येतो.
ते कारण त्याचं काहीतरी बरोबर.
त्याचं काहीतरी बरं वाईट करा, नाही तर ते मिलिंद भाऊच्या बोकांडीवर बसते उद्या.
त्याचा राग येतो भाऊ मला.
शंभर टक्के मॅडम.
ऐकून घ्या, मी स्पष्ट बोलतो. ते कसं आहे
हे साले नाही का आल्यानंतर सांगतात ते त्या लवड्याला जाऊ द्यायचं नाही आहे मले, कारण की नाही का चांगला पोरगा आहे.
हो
ते मेडिकल दे रे.
लवकर खाना नको काय तेवढी.
अरे नको.
मॅडम, त्याचं मेडिकल होतं साहेब, त्याचं मेडिकल होतं.
अरे सी एस सर्टिफिकेट पाहिजे मेडिकल.
तेच रे तेच आहे.
अरे तिथं झोन मध्ये आपला येई आपलाच माणूस आहे ना. अरे बाबा, एसी आपलाच माणूस आहे ना. सॉरी येई म्हटलं मी, एसी आपलाच माणूस आहे ना, विषय नाही आहे
हो. ठीक आहे.
मॅडम, भोर बोलू नका येऊ,
हम्म.
भाऊ. त्याची मी नफरत करतो माझ्या स्वतःची, पण आता
एवढं करा. नाही, मी मी काहीच नाही बोलत, फक्त भोर बोलू नका येऊ.
मॅडम, ते सुद्धा त्याचे दोन्ही बॉल गेले, पोळीवर चढत नाही, तर लास्टला प्रत्येक पोळीवर मला चढावं लागेल.
आणि भानगडी भानगडी एवढं लावतो सेंटरमध्ये.
आणि दुसरी गोष्ट, आणि दुसरी गोष्ट, सेंटरमध्ये भांडण लावतो ते.
नाही ना, आपण आपल्या ताब्यात आल्यानंतर. अरे मी काय म्हटलं रे त्या फोटो रीडरले आज, हा
नाही मॅडम,
तू म्हटलं मी मार्केट म्हटलं माझ्या हातात आहे म्हटलं, मार्केटमध्ये काही म्हटलं हे नको करू म्हटलं, बिल वाट म्हटलं बरोबर, मी स्वतः उतरतो म्हणे मॅडम म्हणे, म्हटलं ना रे स्वतः उतरतो म्हणे मी. जतपर्यंत मी हा सरपंच काय टेन्शन घेऊ नको.
पण रामटेके
कोण रामकृष्ण
टपके
नाही काय नाही रे,
काहीतरी
मी सांगतो केलं नाही पाहिजे भाऊ.
चांगलं राहतं. तडका देऊ का?
तुम्ही टेन्शन नका घेत जाऊ चव्हाण भाऊ, मस्त आपण बहिणीसारखे आहो मी तुमच्या, काही आपला विषय नाही आहे.
हो ना, मी कुठं नाही म्हटले मॅडम,
आपण कसं एक मित्रासारखा.
मी कुठं नाही म्हटलं, फक्त ते भोर भाऊचं पहा बा,
नाही, थोडं पाहा.
शेलोकार रे शेलोकार रे.
बाकी काहीच नाही म्हणत मी.
का एजन्सी
भोर भाऊ इथं नाही आले पाहिजे एवढं पहा.
पैसे देऊन बसा मॅडम.
मग
आता या लाईन मध्ये साक्षी साला नफरत झाली म्हणजे माझं
मी सोडून ना.
तू तर लवड्या, तू आहे त्या गावात असून लवड्या इज्जत नाही ठेवली माझं स्वतःची.
माझ्या अंजनगाव सुरुजीमध्ये चल तू.
कधी?
काप कोणाचं कनेक्शन कापतो तू, तुले समजणार मग काय मॅडमची इज्जत काय आपल्या. हो तहसील तहसीलदार म्हटलं भाऊ, चव्हाण भाऊ सोबत आम्ही रेस्ट हाऊसला दारू पितो म्हटलं.
हम्म
मुकुंद तू चल ना एक बार अंजनगाव सुर्जी.
हा
तहसीलदारासोबत आम्ही दारू पितो. दहा वर्षाचे रिलेशन आहेत आपले. ते मोठ मस्त जमली त्याच्या काही असं.
मस्त बनवलं.
खांडव्या लवड्या पेन कुठे ठेवली भोकात दारू तुया?
फेकली जाय ना.
पेक्षा महाग आहे लवड्या दारू ती.
हम्म. दारू सगळं नसते.
हा मित्र नाही आहे माझ्या संग, पण मित्राची श्रद्धाच माहिती आहे.